जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत आहे. तिसरा दशक सुरू आहे आणि त्यातील पाच समास आपले पाहून झाले. आता यापुढे समर्थ काय सांगत आहेत ते आपण पाहणार आहे. सहाव्या, सातव्या आणि आठव्या समासामध्ये समर्थांनी आता तापत्रयांचं वर्णन केलेलं आहे. त्रिविध तापांविषयी विस्तृत विवरण केलेलं आहे. हे त्रिविध ताप म्हणजे आध्यात्मिक ताप, आधिभौतिक ताप आणि आधिदैविक ताप. समर्थ सहाव्या समासाच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची गोष्ट सांगतात. जो तापत्रयी पोळला तो संतसंगी निवाला, आर्तभूत तोषला पदार्थ जेवी. पुढे त्यांनी अनेक उपमा दिलेल्या आहेत, जसं की भुकेल्याला अन्न मिळाल्यानंतर किंवा महापुरातून कुणी कुणाला वाचवलं तर त्यानंतर, किंवा मरणकाळी जर वाचवलं तर त्यानंतर जसं जीवाला सुख मिळतं तसं जीवाला त्रिविध तापांपासून शांतता संत संगतीमध्येच मिळते. मुळात जो पूर्णपणे वैषयिक बुद्धीचा आहे, पूर्णपणे बद्धदशेचा आहे, त्याला आपण या तापांमध्ये आहोत ही जाणीवच असत नाही. हा जीवनाचा एक भागच आहे असं त्याला वाटत राहतं. संत संगतीमध्ये गेल्यानंतर हे लक्षात येतं की आपलं स्वरूप आनंदमय आहे. सद्गुरू सहवासामध्ये आणि सद्गुरूंच्या उपदेशाचा अंगीकार केल्यानंतर जीवाला हे लक्षात यायला लागतं की आपण देहाकडे आणि आपल्या मनाकडे वेगळेपणानं पाहू शकतो. खरं म्हणजे आपलं जीवपण हा सुद्धा आपला भरम आहे हे त्याच्या लक्षात यायला लागतं. पण तो उपदेश अंगीकारावा लागतो. नुसता ऐकून ते कळणार नाही. त्याचं मनन चिंतन करून सद्गुरुपदिष्ट मार्गानं साधना केल्यानंतरच हे कळायला लागतं. त्रिविध तापांचे हे तीन जे प्रकार आहेत त्याचं वर्णन शास्त्रांमध्ये केलेलं आहे, त्याचाही उल्लेख समर्थांनी केला आहे. आपला देह, आपली इंद्रिये आणि आपला प्राण यांच्यामुळं जे सुखदुःख भोगावं लागतं त्याला आध्यात्मिक ताप म्हणतात. पण हा झाला आपल्या देहाचा आणि इंद्रियांचा आणि प्राणाचा विषय. पण याचा पसारा आजूबाजूच्या विश्वात आहे. म्हणजे जसा आपला देह बनलेला आहे तसंच हे विश्व पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. मग या पंचमहाभूतात्मक सृष्टीतून जे सुखदुःख आपल्याला प्राप्त होतं त्याला आधिभौतिक ताप म्हणतात. आणि माणूस मेल्यानंतर त्याच्या जीवाला ज्या यमयातना भोगाव्या लागतात, स्वर्गप्राप्ती, नरकप्राप्ती वगैरे होते, त्याला आधिदैविक ताप म्हणतात.
अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या देहामार्फतच आपल्याला जे दुःख होतं किंवा सुख होतं, दोन्ही बरं का, सुख आणि दुःख हे दोन्हीही या आध्यात्मिक तापामध्ये येतं. आपल्याला कुणीतरी चांगलं म्हटलं किंवा आपल्याला शारीरिक माध्यमानं काही सुख मिळालं तर तोही आध्यात्मिक तापच आहे. आणि शरीराच्या मार्फत काही दुःख मिळालं, जसं की दात पडला किंवा दात किडून दुखायला लागला, अनेक प्रकारचं वर्णन समर्थांनी केलेलं आहे. अगदी काख मांजरीपासून केसतोडापासून ते मान, कंबर, गळा, पाठ दुखणे इथंपर्यंत किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याच देहामार्फत आपल्याला हे दुःख झालं तर ते आध्यात्मिक तापामध्ये येतं. या शरीरव्याधींचं पुष्कळ वर्णन समर्थ करतात, पण त्याच्या मुळाशी एकच गोष्ट राहते आणि ती म्हणजे आपण आपल्या देहाशी संलग्न असल्यामुळं हे सुखदुःख मलाच झालेलं आहे अशा भावामध्ये राहतो. नुसतं झालेल्या रोगराईबद्दलच नाही, समर्थ एका ओळीमध्ये म्हणतात, आळसी मूर्ख आणि अपेसी भय उद्भवे मानसी विसराळू दुश्चित अहर्निशी या नावा आध्यात्मिक. म्हणजे जो आळशी आहे, मूर्ख आहे, ज्याच्या मनामध्ये सारखी भीती उत्पन्न होते, तो सुद्धा एक आध्यात्मिक तापच आहे. रात्रंदिवस उद्विग्न असणं हे सुद्धा आध्यात्मिक तापाचंच लक्षण. शेवटी तिथे आपला देह, इंद्रिये आणि प्राण यांचा संयोगच झालेला आहे. लघवी अडणे किंवा रक्तपिती होणे किंवा कळा तिडका बसणे किंवा घटसर्प होणे, जीभ झडणे, तोंडाला सदा दुर्गंधी येणे, मुकेपणा, बधीरपणा, बहिरेपणा, तारवटलेले डोळे, दांतारेपणा, बोचरेपणा, उठता न येणे, अंग ताठर होणे, संताप येणे, पश्चात्ताप सारखा होणे, दुसऱ्याबद्दल मत्सर येणे, कामना येणे, दुसऱ्याचा सारखा तिरस्कार वाटणे वगैरे वगैरे पुष्कळ गोष्टी या आध्यात्मिक तापामध्ये समर्थांनी सांगितल्या आहेत. पहा, म्हणजे आपला दात पडला आणि आपल्याला दुःख झालं किंवा पोटशूळ उठला पोटामध्ये, तर तेवढीच केवळ सीमा नाही आध्यात्मिक तापाची. जेव्हा आपण दुसऱ्याचा मत्सर करतो, कामना बाळगतो किंवा दुसऱ्याला त्रास होईल अशा गोष्टीचं चिंतन करायला लागतो, तर तोही आध्यात्मिक तापच आहे. त्याचा परिणाम आपल्या शरीरावरतीच होतो. असा हा आध्यात्मिक ताप सांगितल्यानंतर समर्थ पुढे जाऊन आधिभौतिक ताप सांगतात.
म्हणजे जसा आपला देह प्रकृती वगैरे बनलेली आहे तशीच चराचराची प्रकृती बनलेली आहे. त्या प्रकृतीतून आपल्याला काही झालं तर तो आधिभौतिक ताप आहे. साधं उदाहरण म्हणजे आपल्याला साप चावला तर तो आधिभौतिक ताप आहे. विंचू चावला तर तो आधिभौतिक ताप आहे. समर्थ म्हणतात, किल्ल्यावरून जर आपण खाली पडलो किंवा झाडावरून जरी खाली पडलो तरी तोही आधिभौतिक ताप आहे. आपल्या देहालाच दुःख झालं पण कारण बाहेरचं घडलं की आपण झाडावरून पडलो म्हणून तो आधिभौतिक ताप. पुष्कळ प्रकारे याचंही वर्णन समर्थ करतात. गोंबी, विंचू आणि विखार, व्याघ्र, लांडिगे आणि शूकर, गैसायळा सामर या नावा आधिभौतिक. रानगाई, रानम्हैसे, रानशकट आणि रिसे, रानहाती लावपिसे या नावा आधिभौतिक. किंवा नाना विखारे आजगर, नाना मगरे जळचर, नाना वनचरे अपार या नावा आधिभौतिक. साप, विंचू वगैरेंनी चावणे किंवा मगरीने चावणे, वाघ सिंहांनी चावणे किंवा खाणे हे सगळं समर्थ सांगतायत. ते म्हणतात, पराधीन बाळपणी कुशब्द मार जाचणी, अन्नवस्त्रे विण आळणी या नावा आधिभौतिक. लहानपणी पराधीनतेमुळं काही त्रास सोसावा लागतो, दुसऱ्याचा मार सोसावा लागतो, शिव्या सोसाव्या लागतात, कधीकधी अन्नवस्त्राची कमतरता पडते. हे सगळं आधिभौतिक आहे. आतून आलेला हा त्रास नाही, बाहेरूनच झाला, पण आपल्या देहाला, आपल्या इंद्रियांना झाला. नाना प्रकारीचे मार, दुर्जन मारिती अपार, दुरी अंतरे माहेर या नावा आधिभौतिक. वेगवेगळ्या दुष्ट लोकांनी मारहाण करणे ही गोष्टसुद्धा समर्थ पहा आधिभौतिकमध्ये सांगतायत. वीज पडे हिव पडे, प्राणी प्रजनी सापडे, का तो महापुरी बुडे या नावा आधिभौतिक. किंवा तस्कर अथवा दावेदार अवचिता करीती संहार, लुटीती घरे नेती खिल्लार या नाव आधिभौतिक. चोर दरोडेखोर येऊन आपल्याला मारून टाकतात, घर लुटून नेतात किंवा दुभती जनावरं पळवून नेतात. हे सगळं काही आधिभौतिकमध्ये येतं. पैशामुळे, संपत्तीमुळे शत्रुत्व येतं आणि आपलीच माणसे आपला घात करतात. भूत पिशाच लागले, अंगावरून वारे गेले, अबद्ध मंत्रे प्राणी चळले या नावा आधिभौतिक इथंपर्यंत समर्थांनी उपदेश केलेला आहे. पुष्कळ प्रकार आधिभौतिक तापांचे समर्थ सांगतात. मनुष्यहानी, वित्तहानी, वैभवहानी, महत्वहानी, पशुहानी, पदार्थहानी या नावा आधिभौतिक. किंवा कर्णछेद, घ्राणछेद, हस्तछेद, पादछेद, जिव्हाछेद, अधरछेद या नावा आधिभौतिक.
कान कापला जातो, नाक कापलं जातं, हातपाय तोडले जातात, जीभ कापली जाते, ओठ कापले जातात, सगळं काही आदिभौतिकामध्ये येतं. कारण कापणे ही गोष्ट बाहेरून घडते. हेच जर आतून रोग झाला तर तो आध्यात्मिक ताप आहे, बाहेरून त्रास झाला तर आदिभौतिक. समर्थ एका ओवीमध्ये म्हणतात, प्राणी राजदंड पावत, जेरबंद चाबुक वेत, दरे मार तळवे मार होत, या नावा आदिभौतिक. म्हणजे राजाकडून, राजसत्तेकडून, कायद्याकडून जी शिक्षा होते ती सुद्धा आदिभौतिक तापामध्ये येते. असं सगळं वर्णन करून आदिभौतिक तापाच्या शेवटी समर्थ म्हणतात, ऐसे सांगता अपार आहेत दुःखाचे डोंगर, श्रोती जाणवा विचार आदिभौतिकाचा. अशा अनंत मार्गांनी आपल्या देहाला बाहेरूनही त्रास होतो. संत महात्मे सुद्धा या तापांपासून चुकत नाहीत बरं का. आजारपणे संत महात्म्यांनाही आली. आपतेष्टांनी घाला सुद्धा संत महात्म्यांवरती केलाच. श्री महाराजांच्याच चरित्रात पहा, त्यांचेच भाऊबंध त्यांना ठार मारण्यासाठी टपलेले होते, पण श्री महाराजांनी खूबीने तो प्रसंग टाळला. आपण शेवटी पाहूया की या त्रिविध तापाची बाधा आपल्याला का होते आणि संतांना का असत नाही. आदिभौतिक ताप झाल्यानंतर आदिदैविक तापाबद्दलही समर्थ सांगतात. म्हणजे मनुष्य मेल्यानंतर जीवाला ज्या यमयातना होतात त्याचं वर्णन, ते सगळं काही आदिदैविक तापामध्ये येतं. यमयातनेचे खेद शास्त्री बोलिले विशद, शरीरी घालून अप्रमाद नाना प्रकारे, असं सांगून समर्थांनी याचं वर्णन केलेलं आहे. उठवेना बसवेना रडवेना पडवेना, यातनेवरील यातना या नावा आदिदैविक. या यातनांच्या वेळी जीवाला देह नाहीये, पण यातना मात्र होत आहेत. हे तसंच आहे की समोर पाणी आहे पण पाणी पिता येत नाही. तहानेची जर जाणीव असेल आणि पाणी पिता येत नसेल तर किती त्रास असेल कल्पना करून पहा. भुकेची जाणीव आहे पण समोरचं अन्न खाता येत नाही तर किती त्रास असेल कल्पना करून पहा. तसंच त्या जीवाला उठवत नाही, बसवत नाही, रडवत नाही, पडवत नाही, अशा यमयातना होत राहतात. वेगवेगळ्या नरकांचंही वर्णन समर्थांनी या समासात केलेलं आहे की कशा पद्धतीनं तिथं जीवाला यातना भोगाव्या लागतात. मग असे आपण पाहिलं की संतांना सुद्धा हे आधिभौतिक आणि आध्यात्मिक ताप चुकत नाहीत. म्हणजे देहाला होणारे त्रास, भोग किंवा बाहेरच्या लोकांकडून होणारे त्रास. पण संत महात्म्यांना हे आदिदैविक ताप नाहीत, कारण ते मोक्षपदाला पोहोचलेले असतात. त्यांच्या ठिकाणी जीवभावच उरलेला नसतो.
मात्र देह जोपर्यंत आहे तोपर्यंत देहाच्या माथी जे येईल ते भोगावं लागतं. श्री महाराजांना दमा झाला, श्री महाराजांना आणखीही आजारपणे झाली, रामकृष्ण परमहंसांना गळ्याचा कॅन्सर झाला, अनेक संतांना अनेक व्याधी आजपर्यंत झाल्या. पण त्यांची देहबुद्धी नसल्यामुळे त्या व्याधींची त्यांच्या ठिकाणी किंमत असत नाही. कुणी आपलं कौतुक केलं, मान केला, सन्मान केला तर त्याचीही किंमत असत नाही आणि काही त्रास झाला तर त्याचीही किंमत असत नाही. दोन्हीही ठिकाणी संत उदासीन असतात. मान आणि अपमान, सुख आणि दुःख. म्हणून आध्यात्मिक आणि आदिभौतिक ताप असूनही त्या तापांची बाधा संतांना होत नाही. पण आपलं मात्र तसं नाही. एका आजारी माणसाला जर विचारलं की कसे आहात, का हे माझ्या वाट्याला आलं असं तो म्हणतो. म्हणजे झालेला आजार, झालेली व्याधी मला झालेली आहे असा त्याचा भाव असतो. इथे तो मी आणि देह वेगळेपणानं पाहू शकत नाही. हे मला नाही झालेलं, हे देहाला झालेलं आहे, हा विवेक आपल्या ठिकाणी असत नाही. म्हणून आपल्याला या त्रिविध तापांची बाधा होते. आपली देहबुद्धी ही या सर्व बाधांचं मूळ आहे आणि ते कळावं यासाठीच समर्थांनी या त्रिविध तापांचं वर्णन केलेलं आहे. एक अत्यंत महत्त्वाची ओवी ते सुरुवातीच्या म्हणजेच आध्यात्मिक तापाच्या आधी सांगतात. तैसा संसारे दुखवला, त्रिविध तापे पोळला, तोची एका अधिकारी झाला परमार्थासी. अशाच अर्थाची आणखी एक ओवी दासबोधामध्ये आलेली आहे की जोपर्यंत संसार दुःखानं दुखवलं जात नाही, त्रिविध तापानं पोळलं जात नाही, तोपर्यंत जीव परमार्थासाठी अधिकारी होत नाही. ही गोष्टही आपण जरा नीटपणे समजून घेऊया. जगात दुःखे कोणाला नाहीत? जवळजवळ सगळ्यांना दुःखे आहेत, कोणत्या ना कोणत्या प्रकारचे आहेतच. पण सगळे कुठे परमार्थ मार्गाकडे वळलेले दिसतात? समर्थ तर म्हणतात, जो संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, तोची एका अधिकारी झाला परमार्थासी. मग असं दृष्टीस का पडत नाही? कारण त्या तापांमध्ये पोळलं जात नाही म्हणून. नुसता ताप होतो, पण त्या तापामधून अंतर्मुखता येत नाही म्हणून. म्हणूनच ओवी आठवा, समासाच्या सुरुवातीलाच समर्थ म्हणाले होते, जो तापत्रय पोळला तो संत संगे निवाला. संतांच्या संगतीमध्ये येऊन शांती का मिळते? आजार बरा होईल असं नाही, संकट जाईल असं नाही, पण शांती मिळते. याचा अर्थ आजार ज्या देहाला आलेला आहे तो देह तू नाहीस, हा बोध संत संगतीमध्ये होतो.
काही जणांचा आजार सद्गुरुकृपेने जाईलही, सद्गुरू त्याचं प्रारब्ध बदलतीलही, पण ते त्यांचं मुख्य कार्य नाही. असं असतं तर संतांकडे जावा, डॉक्टरांची हॉस्पिटल्सची गरजच लागली नसती. संतही कधी स्वतः डॉक्टरांकडे गेले नसते. पण तसं करणं हे अध्यात्मामध्ये येत नाही. अध्यात्मामध्ये जर काही येत असेल तर आत्म्याला जाणण्याची पद्धत, क्रिया, साधना या गोष्टी येतात आणि तो प्रयत्न जीवाला स्वतःहून करावा लागतो. तो प्रयत्न कसा करायचा हे शिकवण्यासाठी सद्गुरू असतात. ते सांगतात की साधना कोणती करावी आणि कशी करावी. ती साधना केली तर जीवाची देहबुद्धी निघून जाते, नाही केली तर निघून जात नाही. सद्गुरू कृपा ही अमक्यावर आहे आणि अमक्यावर नाही असा विषयच असत नाही. पावसासारखी ती असते. जो जमीन कसेल त्याचं पीक भरघोस येईल, जो पाडून ठेवेल त्याचं नुकसान होईल. अशी साधना देण्यासाठी सद्गुरू असतात. त्यांच्या संगतीत गेल्यानंतर जीवाच्या हे लक्षात येतं की हे होणारे ताप माझ्या देहाला होत आहेत, माझ्या मनाला होत आहेत, माझ्या प्राणांना होत आहेत, इंद्रियांना होत आहेत. मी या सगळ्यांपासून वेगळा आहे. हा विचार आधी सद्गुरू मुखातून ऐकावा लागतो. सद्गुरूंपाशी बसून तो समजून घ्यावा लागतो. सद्गुरू हे अनुभवातून बोलत असतात. शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती यांना पार करून आत्मप्रचितीपर्यंत ते गेलेले असतात. त्या आत्मप्रचितीतून ते बोलतात, त्यामुळे त्यांच्या शब्दांना सामर्थ्य असतं. त्यांच्या मुखातून जेव्हा शिष्य साधक हे ऐकतो तेव्हा त्याच्या अंतःकरणामध्ये बदल व्हायला लागतात. बहिर्मुखता अंतर्मुखतेमध्ये परावर्तित व्हायला लागते. त्यांच्या संगतीमध्ये मग हळूहळू त्यांनी दिलेलं ज्ञान आत मुरायला लागतं. मग जर मी देह नाही, माझा या मनाशी बुद्धीशी कशाशी संबंध नाही, तर मग मी नेमका कोण आहे असा प्रश्न अत्यंत प्रकर्षानं आतमध्ये उदय पावतो. को हम? आणि या प्रश्नाचं उत्तर ते ब्रह्म तूच आहेस या पद्धतीनं सद्गुरू देतात. तत्वमसीचा ते बोध करतात, महावाक्याचा उपदेश करतात. त्या उपदेशानं शिष्य खऱ्या अर्थानं निवतो, शांत होतो. नुसता उपदेश ऐकून नाही, तो उपदेश अंतरामध्ये उतरला की तो शांत होतो. आणि तो उतरल्यानंतर मग देहाला कष्ट झाले काय, नाही झाले काय, आध्यात्मिक ताप असतील किंवा आधी भौतिक ताप असतील, येतील, पण त्याची बाधा आता त्याला होत नाही. त्याच्या पलीकडून तो स्वतःला पाहायला शिकतो. साप चावेल, चावणारही नाही कदाचित, कुणी वाईट वागेल किंवा वागणारही नाही कदाचित, पण दोन्हीही स्थितींमध्ये तो आनंदरूपच राहतो.
ही संत कृपा आहे, सद्गुरु कृपा आहे. पण या कृपेपर्यंत पोहोचण्यासाठी त्याला आधी सद्गुरूंना शरण जावं लागतं, त्यांच्यापाशी जाऊन अध्यात्म समजून घ्यावा लागतो. ताप कोणाला नाहीत? एखाद्याला आधी भौतिक ताप असतील तर एखाद्याला आध्यात्मिक ताप असतील, पण त्या सर्व तापांमधूनही आपण शांतरूप राहू शकतो हे संतांपाशी जाऊन शिकावं लागतं. हे सगळं आपल्या हातून घडावं म्हणून समर्थांनी स्वगुण परीक्षेपासून या त्रिविध तापांपर्यंतचं विवेचन केलेलं आहे की मनुष्य कसा विकारांच्या अधीन होऊन जगत राहतो आणि जगत जगत शेवटी मरतो. ताप कसे आहेत आणि कुठल्या पद्धतीनं आपल्याला त्रास देतात. पण आपण चैतन्य स्वरूप आहे, सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म आहे, ही गोष्ट जीवाला माहीत असत नाही. त्यामुळं तो या सर्व यातना, हे सर्व ताप, सर्व प्रकारची सुखदुःखे भोगत राहतो. याचं वर्णन करून समर्थ आपल्याला सावध करतात आणि ताबडतोब आपण परमार्थाला लागावं हे सुचवतात. हे ताप सांगून झाल्यानंतर समर्थांनी मृत्यू निरूपण केलेलं आहे. म्हणजे पहा, जीवाची वासनेमुळे कशी फरफट होती हे स्वगुण परीक्षेमध्ये सांगूनही कळलं नसेल तर त्रिविध ताप सांगितलेत, आणि ते सांगूनही डोळे उघडत नसतील तर मृत्यूबद्दलही समर्थ सांगतात. समाजामध्ये आलेला पाहतो, आपल्या ओळखीच्या लोकांना येतो, आपल्या घरीही हा मृत्यू येतो, तरी आपल्याला तो येईल असं आपल्या स्वप्नातही आपल्याला वाटत नाही. इतके आपण बेसावध असतो. समर्थ हे सर्व सांगून आपल्याला सावधच करतायत. उजळणीमध्ये आता मृत्यू निरूपणात समर्थ काय सांगतात तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.